मंत्रिमंडळाचा दुसरा विस्तार लांबल्याने विरोधकांनी राज्य सरकारला घेरण्यास सुरुवात केली. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं सांगितलंय. मात्र एकीकडे दुसऱ्या विस्ताराची चर्चा सुरू असतानाच पहिल्या विस्तारात मंत्री झालेल्या मंत्र्यांबाबत तक्रारी येण्यास सुरुवात झाली. बीडचे पालकमंत्री असलेले अतुल सावे यांच्याबाबत देखील असंच काहीसं घडतंय. सावेंबाबत नेमक्या काय तक्रारी यायला सुरुवात झाली ते या व्हिडिओतून पाहूयात. मात्र त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
राजकारणातल्या प्रत्येक अपडेट्ससाठी Sarkarnama ला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
दुसऱ्या विस्ताराप्रमाणे मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार देखील बराच काळ लांबणीवर पडला होता. याच काळात राज्यात मुसळधार पावसाने शेतीचं प्रचंड नुकसान केलं होतं. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीने राज्यातील शेतकऱ्यांना अक्षरशः हैराण करून सोडलं होतं. त्यानंतरच मंत्रिमंडळाच्या विस्तारात अतुल सावेंकडे बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलं. त्यामुळे या परिस्थितीनंतर तरी अतुल सावे बीड जिल्हा आणि एकंदरीतच शेतकऱ्यांकडे विशेष लक्ष देतील अशी अपेक्षा होती. मात्र अतुल सावेंनी विशेष लक्ष देणं तर सोडाच, मात्र मंत्री झाल्यापासून केवळ 4 वेळा सावे बीड जिल्ह्यात फिरकलेले आहेत. त्यातही पीक विम्याच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी म्हणून अतुल सावेंनी केवळ एकदा बैठक घेतली आणि सर्व आमदारांच्या मागणीनंतर पीक विम्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करण्याची घोषणा केली. त्यानंतरही पुन्हा महिनाभरात अतुल सावेंनी तीच घोषणा केली. मात्र बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न काही मार्गी लागलेला नाहीये. त्यामुळे सावेंनी केवळ पोकळ आश्वासन देण्याचं काम केलं का असा प्रश्न आता निर्माण होतोय. याशिवाय सावेंना या संदर्भात काही प्रश्न विचारायचं म्हटलं तरी सावे महिनोन महिने काही जिल्ह्यात फिरकत नाही. शासकीय बैठकांच्या निमित्ताने 2 वेळा ते बीडमध्ये आलेले आहेत. इतकंच नाही तर एकदा तर जिल्ह्याच्या हद्दीवरील गेवराईवरूनच पीक पाहणी करून परतलेले देखील आहेत. त्यामुळे आता नेमक्या समस्या कोणासमोर मांडायच्या आणि त्यावर तोडगा कसा काढायचा असा प्रश्न बीडच्या जनतेसमोर आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओजसाठी Sarkarnama ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.